चला मंडळी निघाली आता फिरायला.
पप्पा गेले.
चला, हाय तिथंच पप्पा. फिराय चाललेत फिराय. हा बोल, चालली फिरायला लगी. हो गजा आलाय. हो गजा, लाजतोय काय तू?
नाही.
आपण कुठं चाललोय आता?
करमाळा.
कशाला?
देवीचं मंदिर बघा.
कुठलं?
चाललो आम्ही. लगेच नाही सांगायचं.
आणि तोडफोड करणारी अशी सायना असते गाडीमध्ये.
फुल.
सैराटची शूटिंग झालेलं ठिकाण बघायला चाललोय आपण. माहिती आहे ना तुला?
हो.
नाही तर राहू दे. मित्रांनो, करमाळा म्हटलं की आपल्याला आठवण येते सैराट चित्रपटाची. पण तुम्हाला माहिती आहे का, या चित्रपटात दाखवण्यात आलेलं मंदिर आणि बारव या मंदिरातीलच तो सीन आहे आणि या मंदिराला 296 वर्षांच्या इतिहासाचा वारसा लाभलेला आहे. तर चला जाणून घेऊया ह्या एका ऐतिहासिक मंदिराविषयी. मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यात हे कमला भवानी देवीचे प्रसिद्ध मंदिर आहे. आता तुम्ही दिसेलच नवरात्री चालू होत आहेत. या नवरात्री उत्सवात देशभरातून बरेच जण भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात.
काय चला
या मंदिराचे तुम्हाला सांगतो, हेमाडपंथी शैलीतील बांधकाम असून या बांधकामावरती मुघली शैलीचाही प्रभाव आहे.
चला.
तर मित्रांनो, या मंदिराचे प्रवेशद्वार दक्षिण, पूर्व आणि उत्तर दिशेला आहे. तिन्ही बाजूनी तुम्ही प्रवेश घेऊ शकता मंदिरामध्ये. एवढंच नसेल तर हा मंदिराचा परिसर मित्रांनो सुमारे जवळपास 80 एकर परिसरात आहे.
हा.
मंदिराला एकूण 5 दरवाजे आहेत, तर दारावर गोपुरे आहे. तुम्ही इथं आल्यानंतर आवर्जून बघा. उंच टेकडीवर असलेल्या या मंदिरात प्रवेश करण्यासाठी पायथ्यापासून प्रवेशद्वारापर्यंत मित्रांनो पूर्णची पूर्ण दगडी बांधकाम चालू आहे. मित्रांनो, कमला भवानी माता महाराष्ट्राचा आराध्य दैवत असलेल्या तुळजापूरच्या श्री तुळजाभवानी मातेचं दुसरं रूप मानलं जातं.
पाय पडते बाप्पाच्या, चल पाय पडायचे.
मित्रांनो, या देवीची मूर्ती गंडकी शिळेतील असून या मूर्तीची 5 फूट उंची आहे. सिंहारूढ म्हणजे सिंहासमोर आणि महिषासुराचे निर्दलन करण्याच्या आयुष्यात या मूर्तीचे स्वरूप आहे. मित्रांनो, अष्टभुजा आणि विविध आयुधे धारण करणारी महिषमर्दिनीची आहे. देवीच्या मूर्तीच्या वरच्या बाजूला तुम्हाला जे उंच शिखर दिसत आहे ना, ते 6 स्तर आहेत आणि त्यावर विविध देवीदेवतांचे फोटो लावलेले आहेत. म्हणजे कोरीव बांधकाम केलेले मित्रांनो, तुम्हाला बघू शकता तुम्ही.
भारी आहे मंदिर, लय जुनं दिसतंय. तर मित्रांनो, याचा इतिहास असा आहे की इथं राव रंभा निंबाळकर यांच्या करमाळा जहागिरीमध्ये 96 केळी होती आणि त्यामुळे या 96 अंकाला कमला देवीचं मंदिरात विशेष महत्त्व दिलेलं आहे. मंदिर 96 खांबावर उभा केलेलं असून मंदिरात जाण्यासाठी 96 पायऱ्या केलेल्या आहेत आणि मंदिरात 96 ओवऱ्यांचे भक्त निवास आहे, आपण ज्यांना खोल्या म्हणतो. आणि याच मंदिरामध्ये सजावटीसाठी जे आकर्षक वाटण्यासाठी 96 शिल्पचित्र लावलेले आहेत. सैराटची शूटिंग झालेली. अनुष्काने आर्चीने ड्रेस केला आज.
व्हिडिओ शूटिंग मध्ये किती भारी दिसतं ना.
हो.
व्हिडिओ शूटिंग मध्ये.
बरे हो भाऊ. मित्रांनो, नवरात्रीमध्ये या मंदिराला तुम्ही एकदा अवश्य भेट द्या. तुम्हाला दिसतंय मित्रांनो, खूप जुन्या काळातील हे मंदिर आहे. दगडांचे पूर्ण बांधकाम आहे, थोडीसुद्धा झीज झाली नाही आणि हा असं स्ट्रक्चर उभा आहे. 96 12 जे म्हणलं होतं ते हेच दगड आहे. मित्रांनो, मंदिराच्या उजव्या बाजूच्या भागात महादेवाची पाषाणातली पिंड आहे, ती तुम्हाला पुढे दिसेलच. आणि त्या मागच्या मंदिरात श्री गणपतीची काळ्या पाषाणाची भव्य मोठी अशी मूर्ती आहे. गाभाऱ्यात तुम्हाला तर मागाशी दाखवलं मी, विष्णू लक्ष्मीची गरुडा अवस्थेत असलेली मूर्ती आहे. तर त्याच मागील गाभाऱ्यात सूर्यनारायणाची अश्व जोडलेली काळ्या पाषाणातील मूर्ती आहे. मुख्य मंदिराच्या समोर मित्रांनो मोकळ्या जागेत 80 फुटी उंच दीपमाळा असेल आणि त्यावरती जाण्यासाठी आतल्या बाजूनी 96 पायऱ्या आहेत. मित्रांनो, ही ती लोकेशन आहे कमलाई मंदिर करमाळा तालुक्यातील. आणि हे जे स्ट्रक्चर तुम्हाला दिसतंय, तुम्हाला आठवत असेल, महाराष्ट्रात नव्हे तर अख्ख्या जगात गाजलेला सैराट चित्रपट, गिनीज बुकमध्ये त्यांनी रेकॉर्ड केलेलं, मराठी चित्रपटसृष्टीतील नाव उंचावलेलं, 100 कोटीच्या वर पिक्चरने कमाई केलेली आहे. इथे ती शूटिंग झालेली होती सैराट पिक्चरची, आर्ची आणि सल्ल्या परश्या. आणि हा तो सीन आहे, लोकेशन. बरीच शूटिंग झालेली इथं मित्रांनो. हे ते लोकेशन आहे. ह्या बाकडावरती परश्या आणि त्याचे मित्र बसलेले असतात. आणि इथं ह्या मंदिरातून आर्ची पाया पडून आल्यानंतर बाहेर इथं फुलं ठेवलेली असतात. तुम्हाला काही इथं आठवत नाही काय सैराटची शूटिंग झालेली?
आम्ही पहिल्यांदाच बघितले.
पहिल्यांदाच आलाय का? तो तिथं फुलं ठेवलेली असतात आणि ते तिथं बसतात बाकडा आणि ती पाया पडून येते.
पाय पडते परी, बघू कशी पडते
बसा बरं, मांडी घाल.
परी.
असं हात जोड. आवाज यायचं.
मित्रांनो, हीच ती दीपमाळ आहे ज्याच्या आतून जायला वरती जायला 96 पायऱ्या आहेत. इथं फुलं ठेवलेली, फुलं ठेवलेली.
तिथं आणि तिकडून कॅमेरा तिकडून तिकडून
आपण सीन शूट करू.
हा, फुलं कुठली जास्वंदीची ठेवायची का?
लावलेला.
आपल्या दोघांचं.
तर तिथं
चप्पल काढलेली तिने.
त्या कपड्यावर बसलेली ही ही मूर्ती नव्हती, ती आता बसवली.
नाही, चला आता विहिरीकडे जाऊ, विहीर बघायला. तिथं झाड पण आहे, ती झाडा बसलेली. ताई तुला माहिती आहे ना झाड, झाडा बसले. चला जा. हा परी चल.
बाहेर.
हा, ती हिरीच्या कडेला झाड.
आठवलं का? दिसून गेला.
मला
घ्यायचं की नाही? काय घ्यायचं ते?
परी काय घेतली तू? बघू काय घेतलं तू? हो, बडीशेप.
ते नाही कॅडबरी बरोबर लागत आहे, डेअरी मिल्कची नाही.
मारतेल किती आजी तुला? हा, आता इतकं सगळं खायचं दिसल्यावर हलते ती का पुढं ती? काय घेऊ काय नाही झालंय त्यांना. मित्रांनो, मंदिराचा पूर्ण परिसर आता फिरून झालेला आहे, देवीचं दर्शन झालेलं आहे. सकाळचे वातावरण असल्यामुळे काय तिथं जास्त गर्दी नव्हती. तर आता हे बघा तुम्ही, 96 पायऱ्यांचे बारो तुम्हाला दिसतंय. खूप असं जुने मंदिर आहे आणि इथं आजूबाजूचा परिसर खूप मोठ्या परिसरात आहेत.
वीर नाही त्या झाडावर बसली नव्हती होय ती सगळ्या झाडावर.
मागाशी म्हटलं मी तुम्हाला 80 एकराचा परिसर आहे.
टोक ते झाड दिसतंय वाळलेलं.
आता बघा तुम्ही, हे सगळं रावराजे निंबाळकर यांच्या काळातील सगळे माहिती तुम्हाला आता जी दाखवतोय.
मोडलं की आता ते जुनं झालं.
आणि ही बारव आहे ती जिथे शूटिंग झालेलं होतं. चला खाली, खाली गेल्यावर बघ की कसे
ए पडशील बाबा.
लय घाण झालंय पाणी. आईस्क्रीमची फॅक्टरी असल्याने झालंय पिस्ता कलर.
कचरा करू नका म्हणून सांगितलं तर सगळं पाणी का म्हणजे फुलं येईल.
हा. लय खोल आहे इथं. सीन कुठला झाला मला आठवना. हा.
तुम्हाला आठवत असेल तर तुम्ही सांगा.
गजा, कुठला सीन झालता इथं सैराट मधला? इथं आलती होय. बघितली का बघितली का बघितली का बघितली का? सैराटची, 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 सैराटची. चला चला चला, जाऊया दुसऱ्या लोकेशनवरती. आपण करमाळा तालुक्यातील कमलादेवीच्या मंदिरापुढे.
चलो चलो चलो.